धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी नेवासा तहसील कार्यालयावर डफ वाजवत मोर्चेकरांनी मोर्चा काढला होता. धनगर समाज मागास असून धनगर समाजाचा उपयोग फक्त निवडणुकीपुरताच केला जातो असं सांगत धनगर समाजासाठी एकही नेता रस्त्यावर येत नसून धनगर समाजाच्या यामुळे भावना दुखावल्या गेल्याचं याप्रसंगी आंदोलकांनी सांगितलं आहे. तालुक्यामधील अनेक धनगर समाज बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभागी होत जोरदार घोषणाबाजी देखील केली.
तालुका ST आरक्षण अंमलबजावणी तात्काळ करण्यासाठी ढोल बजाव आंदोलन आयोजित करण्यात आले होते. तर भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान आणि महाराष्ट्र शासनाचे राज्यपत्र यामध्ये स्पष्ट धनगर असा उल्लेख आहे आणि धनगर समाज नव्याने मागणी करत नाही. धनगर समाज ऑलरेडी ST आरक्षणामध्ये आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करून तात्काळ प्रमाणपत्र मिळण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करीत आहे.
अनेक नेता करतो मी, कारण त्यांनी फक्त जे यूज केला आहे सगळ्या धनगर समाज बांधवांचा, तो फक्त मतदानापुरताच यूज केलेला आहे. आणि जे लढाई आली, लढाईच्या वेळी एकही नेता आज रस्त्यावर येत नाही किंवा एकही नेता आज समाजामध्ये उपस्थित राहत नाही, तर त्याबद्दल समाजाकडून, सर्व समाजाकडून माझी नाराजगी आहे.
तुमच्या माध्यमही तुम्ही तुमच्या ST आरक्षणापासून वंचित आहात. आता या येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्यांना कसा धडा शिकवणार, जे समाजाचे नेते म्हणून?
मागल्या वेळेस सुद्धा भाजप सरकारने आम्हाला आरक्षणाचं गाजर दाखवलं होतं, पण त्यावेळेस त्यांनी त्या आरक्षणाच्या जो शब्द दिला होता त्याची पूर्तता केली नव्हती. त्यावेळेस आम्ही पूर्ण ताकदीने भाजपला आमची ताकद दाखवून दिली होती आणि भाजपला बऱ्यापैकी सत्तेपासून वंचित ठेवलं होतं. त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा आम्ही कुणालाही मतदान न करता यावेळेस सगळ्या पक्षांना आमची ताकद दाखवून देणार आहे आणि यावेळेस आम्ही नोटाचं बटन दाबणार आहोत आणि धनगर समाज हा फक्त नोटावर चालणार हेच दाखवून देणार आहोत.
एकंदरीत
धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आज आम्ही ढोल बजाव हा आंदोलन केलेलं आहे. पूर्ण तालुक्यातून धनगर बांधव आज या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी शासनाला निवेदनं दिले, परंतु कोणत्याही प्रकारचं आमची मागणी मान्य होत नाही. एक दिवस जसं जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन केलं, त्याच प्रकारचं आंदोलन आम्ही सुद्धा आमच्या समाजाच्या वतीनं उभं करणार आहोत आणि त्यावेळेस शासनाला ते फार महाग पडेल की मी आज निश्चित सांगू शकतो. आमची फक्त अंमलबजावणी व्हावी, आम्हाला मिळालेलंच आहे. 36 नंबरवर आमचा नंबर आहे. धनगड तो धनगर करा, रचा डचा र करावा, एवढीच आमची मागणी आहे त्या ठिकाणी.
प्रमुख मागणी आहे तुमची आणि काय समाज कसा एकवटला आणि काय भूमिका आता पुढची राहणार आहे सगळ्या समाजाची?
आज नेवासा तालुक्यातील धनगर समाज तहसील कार्यालयावर आमच्या धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी एकवटलेला आहे. कारण या शासनाने र आणि ड शब्द छल करून गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समाजाला नुसतं झुलत ठेवलेलं आहे. इलेक्शन आलं की तात्पुरतं गोळा करायचं, काहीतरी आम्ही दाखवायचं आणि हा गोळा भाबड्या समाजाला फक्त मतदानासाठी वापर करायचा. कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास 2 कोटी लोकसंख्या आहे परंतु शिक्षणाचा अभाव असल्यामुळे आणि हा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असल्यामुळे, हा समाज एकत्रित होऊ शकत नसल्यामुळे शासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त इलेक्शन पुरता वापर करायचा, मतदानासाठी वापर करायचा आणि ह्या समाजाला कुठल्याही राजकीय प्रवाहामध्ये मिळून द्यायचं नाही, एवढाच हा शासनाचा उद्देश आहे.
ओके, चल, thank you.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.